मेळघाट क्षेत्र हे निसर्ग सौंदर्यासोबतच गावरान खाद्यपदार्थ, पालेभाज्या, फळे, मांस, मासे आणि धान्याकरिता सुप्रसिद्ध असले तरी अन्न आणि औषधी विभागाच्या आशीर्वादामुळे खाद्यपदार्थांची सर्रास विक्री सुरू आहे. भेसळयुक्त पदार्थांमुळे भविष्यात नागरिकांच्या आरोग्यासंबंधित धोका निर्माण होण्याची तीव्र शक्यता आहे. Dharni शहरात प्रत्येक गल्ली चौकात काय पानठेले किराणा दुकानदार पाहिजे त्या ठिकाणी खुलेआम प्रतिबंधित गुटखा आणि भेसळयुक्त पदार्थांची विक्री करीत आहे. संबंधित जबाबदार प्रशासन तब्बल एकशे साठ किलोमीटर अंतरावरून amravati जिल्हा कार्यालयातून धारणीची जबाबदारी आणि कर्तव्य पार पाडत आहे. परिणामी याचा गैरफायदा तस्कर आणि भेसळ करणाऱ्यांकडून घेतला जात आहे. गुप्त सूत्रांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार Dharni तालुक्यातच मोठ्या स्तरावर प्रतिबंधित गुटख्याची विक्री संपूर्ण तालुक्यात केली जात आहे. किराणा दुकानदार आपापल्या दुकानाच्या मालवाहक गाड्यांमध्ये मध्य प्रदेशातून प्रतिबंधित गुटख्याची वाहतूक करतात. नंतर तालुक्यातील प्रत्येक खेड्यागावात सदर गुटख्याची तस्करी करून लोकांना स्लो पॉयझन दिले जात आहे. याबाबत चौकशी करून फौजदारी कार्यवाही होण्याची मागणी होत आहे. दर दोन चार दिवसात मध्य प्रदेशातून Maharashtra त कोट्यवधी रुपयांच्या प्रतिबंधित गुटख्याची तस्करी Dharni मार्गे संपूर्ण Maharashtra त केली जात आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशातून Maharashtra त ट्रकद्वारे तस्करी केली जाते. या मार्गावर कडक कारवाई करण्याची गरज आहे. तालुक्यात भेसळयुक्त पदार्थांची मिष्ठान्न भंडार आणि किराणा दुकानदारांकडून सर्रास विक्री सुरू आहे. संबंधित विभागाकडून महिन्यातून देण्यात येणाऱ्या भेटीदरम्यान घेण्यात आलेल्या नमुन्यांची काय तपासणी करण्यात आली आणि काय कार्यवाही करण्यात आली हे कुणालाच माहिती नाही. परिणामी विभागाची कार्यप्रणाली संशयास्पद असून वरिष्ठ प्रशासनाकडून सुद्धा अभय दिले जात असल्यामुळे हा सगळा गैरप्रकार सुरू असल्याची खमंग चर्चा संपूर्ण तालुक्यात केली जात आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharni.